ठाकरेंनी घेतली भाजपाची फिरकी. भाजपाचे व्यापारी डोके महाराष्ट्रात येऊन आपल्या जिभेला हाड नसल्याने काहीही बोलतात. ते ठाकरेंच्याच पथ्यावर पडते. त्यांनीही आपल्या जिभेला हाड नसल्याचे दाखवून दिले. औरंगजेब फॅन क्लब काय किंवा नकली Shivsena, नकली संतान यांनी महाराष्ट्राचे मनोरंजन झाले. यावर ठाकरे नाही तर कोण बोलणार? राष्ट्र महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल वगैरे ठाकरेंपेक्षा दुसऱ्या कोणासही जास्त माहीत असणे आज रोजी तरी शक्य नाही. तेवढा अभ्यास ठाकरेंचा नक्कीच आहे. पुण्यात शिवसंकल्प मेळाव्यात त्यांनी थेट आणीबाणीतील बाळासाहेब देवरस या संघप्रमुखांच्या पत्रापासून सुरुवात केली. हे पत्र मोदी, शाह, गडकरी, राजनाथ सिंग तसेच मोहन भागवत यांनाही माहीत नसावे. फडणवीस, मुनगंटीवार, कुळेबिळे हे तर फारच लांब होय. इतिहास व भूगोलबाबत ठाकरेंशी तरी पंगा कोणी घेऊ नये. मोदी शहांच्या चेले तसे चपाट्यांच्या घशात आता दात गेले असतील. अमित भाई तडीपार माणूस. त्यांनी हिंदुत्वावर व्याख्यान द्यावे. रमजान ईदच्या दिवशी घरामध्ये चूल न पेटवणारे मोदीजींचे कुटुंब मुस्लिमांबाबत टोकाची भूमिका घेतात. काँग्रेसकडे 70 वर्षाचा हिसाब मागण्याचा नादानपणा करतात. या सगळ्यांचीच भडास ठाकरेंनी एकाच झटक्यात काढली. कुठे कुठे बाण टोचले असतील आता ते मोजत असतील. भाजपाने ठाकरेंचा धनुष्य जरूर हिसकावला, परंतु बाण उलटाच घुसल्याचे दिसते आहे. अहमदशाह अब्दाली व दख्खनची भूमी यांचा इतिहास सर्वश्रुत आहे. मराठे पानिपतवर पडले जरूर, पण शेवटपर्यंत निकराची झुंज दिली. अहमदशाह अब्दालीला इराणला पळून जावे लागले. पुन्हा हिंदुस्थानकडे त्याची वाकड्या नजरेने पाहण्याची सुद्धा हिंमत झाली नाही. मराठी मुलूक त्या जखमा आजही विसरला नाही. ठाकरेंनी त्याच अहमदशहाबरोबर अमितभाई शाह यांची तुलना केली, त्यात गैर काहीच नाही. शाह गृहमंत्री आहेत, त्यांनी सीमा सुरक्षा व अंतर्गत सुरक्षेचे पाहायला हवे. तिकडे कधी चीन तर कधी पाक आपले कपडे उतरवतोय आणि यांना औरंगजेब आठवतोय. यांनी औरंगजेबासारखे तरी काम केले आहे काय? बाबरी पाडायला सुद्धा शिवसैनिकांची वाट पाहावी लागली. 1000 कोटी खर्च करून नवीन सेंट्रल व्हिस्टा बांधले, एका वर्षात गळायला लागले. अयोध्येतील श्रीराम मंदिर गळत असल्याचे ठोस प्रतिपादन शंकराचार्य यांनीच केले. त्यामुळे ठाकरेंना कोणाकडे पुरावे मागून बोलण्याची गरज पडली नाही. देशात महत्त्वाचे पेपर फुटतात, कोर्टाचे निर्णयसुद्धा आधीच फुटतात. हे सरकारच गळके असल्याचा घणाघात ठाकरेंनी केला. या रोखठोकवर बोल घेवड्यांना उत्तरं शोधावी लागतील, नाहीतर गिरकी घ्यावी लागेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.